सार्थ श्री ज्ञानेश्वरी अध्याय 18वा 145 ते 148 ओवी. तरी त्यागू येथे पांडवा त्रिविधू पै जाणावा, तया त्रिविधाही बरवा विभाग करू. त्यागाचे तिन्ही प्रकार किजती जरी गोचर, तरी तू इत्यर्थाचे सार इतुले जाण. मज सर्वज्ञाची बुद्धी जे अलोट माने त्रिशुद्धी, निश्चया तत्व ते आधी अवधारीपा. तरी आपुलिये सोडवणे जो मुमुक्षू जागो म्हणे, तया सर्वस्वे करणे हेची एक. श्रीराम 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 श्रीराम.